कवी सरकार इंगळी यांना गोवा येथे पुरस्कार प्रदान. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे इंगळीचे प्रतिनिधी कवी सरकार यांनी दिलेल्या माहितीनुसार इंगळी येथील पत्रकार लेखक कवी सरकार यांना गोवा येथे मान्यवरांच्या हस्ते आदर्श साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. डी जी राठोड फाउंडेशन कोल्हापूर आणि गार्गीज डॉक्टर I D फाउंडेशनच्या वतीनं गोवा येथील कला व सांस्कृतिक भवन पणजी गोवा सभागृहात राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे डॉक्टर शिवाजी शिंदे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचे सहकुलसचिव यांनी भूषवलं, तर उद्घाटक वैद्य गुंडूपंत सुतार किर्लोस्करवाडी यांच्या हस्ते झाले. तसेच कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, गोवा अभिनेत्री अमिता नाईक, कोल्हापूर जिल्हा पोलीस उपअधीक्षक सदानंद साहेब कार्यक्रमाचे मुख्य आयोजक होते. डॉक्टर सुरेश राठोड, कार्यकारी संपादक दैनिक रोखठोक, मुख्य संपादक सुशील अग्रवाल उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ सविता पाटील कोल्हापूर यांनी केले.
झाली का? रस्ते रुंद झाले आणि दृष्टी अरुंद झाली का? हायवे झाले सर पाच पाच आठ आठ पदरी. रस्ते रुंद झाले आणि दृष्टी अरुंद झाली का? खर्च वाढला तशी शिल्लक कमी झाली, सुख सोयी वाढल्या आणि वेळच दुर्मिळ झाला. मला आईला भेटायला वेळ नाही, मला भावाला भेटायला वेळ नाही, मला सासरेला जायला भेटायला वेळ नाही. खर्च वाढला तशी तशी शिल्लक कमी झाली, सुख सोयी वाढल्या आणि वेळच दुर्मिळ झाला. पदव्या स्वस्त झाल्या आणि शहाणपण महाग. विद्यापीठाच्या विद्यापीठ निघाली सर, कॉलेजेस कॉलेजेस निघाली. पदव्या स्वस्त झाल्या आणि शहाणपण महाग. माहितीचे डोंगर जमले, नेमकेपणाचे झरे आटले. आपण बोलतो मात्र फार. मालकीची भाषा वाढली, मूल्यांची कमी झाली. संस्कृती नाही, संस्कार नाही, मूल्य नाही. मालकीची भाषा वाढली, मूल्यांची कमी झाली. आणि कोरोनामध्ये सर तुम्ही म्हणाला तसं कोरोनामध्ये औषध भरपूर पण आरोग्यच कमी झालं. आपल्या जगण्यामध्ये वर्षांची भर पडली पण वर्षामध्ये जगण्याची नाही. शंभर वर्ष जगलो म्हणतात लोक, पण काय केलं भाऊ लोकांसाठी काहीच माहित नाही. आला तसा गेला बिचारा. आपण बोलतो मात्र फार, प्रेम क्वचित करतो आणि तिरस्कार सहज करतो. आपल्या जगण्यामध्ये वर्षांची भर पडली पण वर्षामध्ये जगण्याची नाही. आपण भले चंद्रावर आलो गेलो पण शेजारच्या नव्या माणसाला काही भेटणं होत नाही. बाहेरचा परिसर आपण जिंकत चाललोय पण आतल्या हरण्याचं काय?
बाहेरचा परिसर आपण जिंकत चाललोय, पण आतल्या हरण्याचं काय? हवा शुद्ध करण्यासाठी आटापिटा, पण मनाच्या गुदमरण्याचं काय? मनाच्या गुदमरण्याचं काय? पुन्हा एकदा व्यापक होऊया, पुन्हा एकदा मुक्त होऊया आणि माणसाला माणूस जोडून आपलं कार्य पुढे जावं. आपल्या कार्यांना दोघांच्याही खूप मी मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र घडवला आणि देशाच्या जडणघडणीमध्ये अतुलनीय अशा प्रकारचं योगदान दिलं, त्या लोकांच्या नावानं या लोकांच्या कार्याला पुरस्कृत करायचं एक महनीय काम त्या दोन्ही फाउंडेशनने केलेलं आहे. या मंडळींनी माझ्या कडेलोट या कादंबरीचा विशेष सन्मान केला. काय आहे या कादंबरीमध्ये? छत्रपतींचा विषय निघाला आणि ज्या वेळेला अक्षम्य अशा प्रकारचा अपराध एखाद्या माणसाकडून घडत होता त्यावेळेला त्या व्यक्तीला कड्यावरून ढकलून देऊन त्या कडेलोटाची शिक्षा छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये होती. एक वचक होता, एक धाक होता, एक जरब होता, पण मराठी साहित्यामध्ये तोच कडेलोट कडेलोट हा शब्द मी कडेलूट असा परावर्तित केला आणि आजचा ऐरणीवरचा प्रश्न लोकांच्या पर्यंत चिंतनासाठी, मंथनासाठी, विचारासाठी मी तो सोडून दिलेला आहे. आदरणीय शिंदे सरांना माहिती आहे, या ठिकाणी लॉकडाऊनचा उल्लेख केला गेला. बावीस मार्चला जनता कर्फ्यू लागला आणि तेवीस मार्चला लॉकडाऊनची सुरुवात झाली आणि पाच सप्टेंबरला अनलॉकची सुरुवात झाली. त्या काळात लॉकडाऊन ही विश्व साहित्यातली पहिली साहित्यकृती मी लिहिली की ज्या साहित्यकृतीची सात भाषामध्ये भाषांतर झाली, हे सर्वांना माहिती आहे. आणि मग त्यानंतर क्रमानं ऐरणीवरचे प्रश्न घेऊ, कारण कलेसाठी कला आणि जीवनासाठी कला. साहित्यानं केवळ लोकांचं मनोरंजन करणं हा साहित्याचा हेतू नाही, तर साहित्यातून लोकांना काहीतरी जगण्याचं तत्वज्ञान मिळालं पाहिजे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.